नमस्कार, मी पुण्यावरून संगीता तिवारी. पुण्याचं बदलापूर होतंय का? म्हणजे काय चाललंय काय पुण्यात? सरकारकडनं अपेक्षा तरी काय करायची आम्ही महिलांनी मुलींनी सुरक्षेसाठी? म्हणजे त्या गुरमीत राम रहीम एक बलात्कारी आहे. गुरमीत राम रहीम एक बलात्कारी, 16 वर्षाच्या मुलीवर त्यांनी बलात्कार केलाय, त्यांनी असंख्य बलात्कार केले म्हणून जेलमध्ये त्याला हे सरकार सोडतंय. एका बलात्काराला निवडणुकीसाठी बाहेर काढताय तुम्ही. ही तुमची मानसिकता आहे. अहो, लाज वाटली पाहिजे. तुम्ही बेटी बचाव बेटी पढावचा नारा देताय आणि तुम्ही त्या नालायक गुरमीत राम रहीमला बाहेर काढताय जेलमधनं. आज पुण्यामध्ये काय चाललंय? 80 वर्षाच्या म्हातारीपासून ते 7 ते 8 वर्षाच्या छोट्या छोट्या कवळ्या मुलींवर बलात्कार होत आहेत, यौन शोषण होत आहे त्यांचं. हिंजेवाडीमध्ये 80 वर्षाच्या बाईवर बलात्कार होतोय. कोंढव्यामध्ये दोन छोट्या छोट्या कोवळ्या मुली स्कूल व्हॅनमध्ये त्यांच्यावर लैंगिक शोषण करतोय एक ड्रायव्हर. कायदा आहे की जेव्हा स्कूल व्हॅनमध्ये मुली असतात तेव्हा एक बाई त्यांना एस्कॉर्ट करण्यासाठी त्या गाडीमध्ये पाहिजे. कोण बघतंय? कुठे कोऑर्डिनेशन कमिटी नाही, ना पोलिसांची, ना PMCची, ना शाळेची, ना कॉलेजची. आणि नेत्यांना तर गरजच नाहीये. सरकारमधल्या दोन महिला नेता आहेत खूप मोठ्या. बाहेरच्या स्टेटमध्ये काही झालं की लगेच त्या लगेच प्रेस बुन पापा पापा करतात, पण आता सगळं गप्प आहे. का हो? चित्राताई वा गुहेत भाऊ जाऊन बसलात. रुपाली चाकण महिला आयोग अध्यक्ष, अहो काहीतरी बोला आमच्या मुलींसाठी. का स्वतःच्या घरात एखादी घटना घडल्यावर जाग्या होणार आहात तुम्ही? कुठे लाज नाहीये का हो की आमच्या घरातल्या मुलींवर अत्याचार, अन्याय, बलात्कार होत आहेत आणि तुम्ही दोघी गप्प बसून आहात, एक शब्द बोलत नाही आहात, बाहेर येत नाही तुम्ही. करायचं काय? महिला सुरक्षा कुठे आहे? तुमचं पोलीस डिपार्टमेंट काय करतंय? देवा भाऊ, लाडकी बहीण, एकनाथ शिंदे भाई, आमच्या मुलींची रक्षा कोण करणार भाई? नुसती लाडकी बहीण म्हणून चालणार नाही, तिच्या सुरक्षेची जबाबदारी पाहिजे. नुसते पैसे नाही नका देऊ, सुरक्षा पण द्या आमच्या मुलींना आणि आमच्या बहिणींना. अहो त्या दोन छोट्याशा मुली त्यांचं यौन शोषण होतंय. काल बोपदेव घाटामध्ये एका मुलीवर सामूहिक बलात्कार झाला. हिंमत कशी होती या राक्षसांची? कारण का कायदा कमजोर आहे, सुरक्षा नाहीये, सगळा कायदा सुरक्षेचा बोजवारा उठून गेलेला आहे. त्यामुळे हे राक्षस, हे विकृत वाढत चाललेले आहेत. आणि आज तर एका बापाने आपल्या मुलीवर बलात्कार केला, आपल्याच मोबाईलवर घाणघाण तिला व्हिडिओ दाखवले आणि तिच्यावर बलात्कार केला. जेव्हा शाळेमध्ये ही घटना माहिती होते तेव्हा मग त्याला अटक होती, भीतीच नाही राहिली. एक बाप आपल्या मुलीवर बलात्कार करतो, याच्यापेक्षा भयानक काय होतंय?
कुठं चाललोय आपण आणि कुठं आहे आपली कायदा सुरक्षा? वाडिया कॉलेजमधलं प्रकरण, छोट्या छोट्या 16-16 वर्षाच्या मुली आहेत. काय झालं, कसं झालं ते जाऊ दे, पण का झालं? का त्यांना भीती वाटत नाहीये? का ही नीच प्रवृत्ती, विकृत प्रवृत्ती वाढत चाललेली आहे? पॉस्को लावता मान्य आहे, पण पॉस्को लावायची वेळच नाही आली पाहिजे. मुलींना हात लावायची हिंमतच कशी होते या राक्षसांची? कारण का तुम्ही असे हे जे बलात्कारी जेलमधनं सोडताय ना, त्याच्यामुळे यांना फावतं. एक बलात्कारी सुटतो कसा? तुमच्या आशीर्वादानं. देवा भाऊ, अहो महाराष्ट्राचे तुम्ही भाऊ आहात. एकनाथ भाई, तुम्ही महाराष्ट्राचे भाई आहेत. आणि दादा, अहो काहीतरी आमच्या महिला सुरक्षेबाबतीत विचार करा. तुम्ही आर्थिक देताय त्यांना महिलांना मान्य आहे, पण आमच्या 5-5, 6-6 वर्षाच्या छोट्या छोट्या मुली येतो, नाती येतो, आमच्या बहिणी आहेत तो, आमच्या 21-21 वर्षाच्या नातीपोती कॉलेजला जातात हो, त्यांना सुरक्षा कोण देणार? द्या ना सुरक्षा, नाही तर सांगा बेटी बचाव बेटी पढाव आमचा खोटा नारा होता. आम्ही बेटींचं शोषण करणारं सरकार आहे, आम्ही आमच्या मुलींचं शोषण करणारं सरकार आहे. सांगा आम्हा आयांना, ते मग आम्ही आया रस्त्यावर उतरू आणि आमच्या मुलींचं संरक्षण करू. तुम्हाला आम्ही सांगतो, तुम्ही बांगड्या भरा. बांगड्या पण कमजोर नाहीयेत, बांगड्यांचाही अपमान होईल. पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही कबूल करा, आम्ही महिला सुरक्षा देऊ शकत नाही, आम्ही आमच्या मुलींना वाचू शकत नाही, आम्ही आमच्या मुलींसाठी काहीही करू शकत नाही. बेटी बचाओ बेटी पढाओ आणि बेटी सुरक्षा हे सगळं फेक आहे. फक्त बाहेरच्या जिल्ह्यामध्ये काही झालं की तुमच्या दोघी ताई गुहेतनं बाहेर येतात, पटर पटर करतात, प्रेस कॉन्फरन्स घेतात. पण जेव्हा महाराष्ट्रात आणि आज पुण्यामध्ये या घटना रोजच्या रोज होत आहेत, पण एक बाई बोलत नाही, एक नेता बोलत नाही. लाज वाटली पाहिजे. अहो खुर्चीवर बसलाय आमच्यामुळं, मतं दिलेत म्हणून आमच्यामुळं तुम्ही सरकारात आहात. आणि जर आमच्या आया बहिणीची तुम्ही इज्जत केली नाही ना, हाय लागेल आणि तुमच्या खुर्च्या हिसकावून घेऊ. लक्षात घ्या, निवडणूक जवळ आहे आणि महिला फक्त वोटिंगसाठी नाही पण आपल्या अस्तित्वाच्या लढाईसाठी रस्त्यावर उतरतील. लक्षात घ्या, महिला सुरक्षा जर झाली नाही तर सगळ्या आया रस्त्यावर निश्चितच उतरतील आणि त्याचा तुम्हाला फार फार मोठा धक्का बसेल, एवढं लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पुणे.